हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. स्टे ट्यून, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता, आज शेवटचा श्रावण सोमवार आहे म्हणून आईनं खिचडी केलेली आहे. आता मी गरमागरम खिचडी खाऊन घेतो. आई ऑलरेडी घेतलेली आहे खिचडी खायला. अन्वीला खिचडी आवडत नाही म्हणून तिच्यासाठी शेवायचं उपीट आहे, जे तिनं आधीच खाल्लेलं आहे, जे मी केलेलं होतं. बघू शकता इथं. आता मी खिचडी खाऊन घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. केळी आणलेली आहेत, पेरू आणलेले आहेत, यात बघू शकताय पेरू आणलेले आहेत. ची भाजी, आलं, लिंबू, लसूण आणलेलं आहे. लसूण नाही, चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत. बघू शकताय, अशा प्रकारे एवढी भाजी आणलेली आहे. तसंच आज श्रावण सोमवार म्हणून बासुंदीसुद्धा आणलेली आहे. स्फूर्तीची बासुंदी आणलेली आहे. श्रावण सोमवार निमित्त नैवेद्य दाखवलेला आहे देवाला. पुरी, बासुंदी, वरण भात आणि दही भात असा नैवेद्य दाखवलेला आहे. बघू शकता इथं मस्तपैकी बासुंदी विकत आणलेली आहे. असा नैवेद्य दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. मला वाढून घेतले, बघू शकता इथं. अन्वी कशी जेवत आहे बघा आमची. पुरी बासुंदी खात आहे. अन्वीला पुरी बासुंदी आवडते. पुरी बासुंदी खाते बघा अन्वी.
एवढा मोठा बिझनेस करताना थोडं लोकांचा विचार करण्याची सुद्धा हिंमत नाही त्याला.
पुरीत बुडवून खायचं बाळ. बासुंदीत पुरी, बासुंदीत पुरी बुडवायची.
प्रार्थना करताना मन आणि शरीर शांत ठेवावं ग. हो, कारण शेवटी देवाच्या मनात जे आहे ना तेच होणार असेल तर आपण त्रागा करून काय उपयोग आहे?
शिस्तीत खा. अन्वीला शाळेत सोडलं आणि येता आता बँकेत गेलते. त्यानंतर सुपर बाजारमध्ये गेले ते. तिथनं काही सामान आणले, बघू शकताय. बिस्किट पुडे क्रॅकजॅकचे 3, माझा उपवास आहे म्हणून उपवासाचं खारीक, शेवायाचं शेवाया, अन्वीला शेवायाचं उपीट आवडतं म्हणून, आणि गुड नाईटच्या अगरबत्त्या. ह्या अगरबत्त्या तुम्ही वापरू शकताय, खरंच यांना डास मारतात. तर एवढं सामान आणलेलं आहे, बघू शकताय. आता हे थाऱ्याला लावून ठेवते सगळं जागच्या जागी. तसंच अन्वीला येता येता 3 निकर आणलेले आहेत, 3 100 रुपयाला 3 पडलेले आहेत ह्या.
अशा आहेत. 100 रुपयाला 3 पडलेले आहेत, बघू शकता हे. तर अशा प्रकारे सगळं सामान आणलेलं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे अन्वीच्या निकर वाळत नाही, तसं निकर जास्त नाही तिला, म्हणून मोठ्या साईजचे आणलेले आहेत 3. या बसल्या व्यवस्थित तर आणखीन 3 आणूया. बघू शकता आम्ही आता दळपाला जाणार आहे. मी तयार आहे, मी आता दळपाला जाणार आहे. बघू शकता इथं आता आम्ही दोघी दळपाला जाऊन येतो. बघू शकता पीठ दळून आणलेले आहे गव्हाचं आणि अन्वीसाठी चिप्स घेतलेले आहेत 2 बिंगो चिप्स 10 रुपयाचे 2 घेतलेले आहेत. आईजवळ एक आहे, बघू शकताय. आणि बघा आमची पेरू खात आहे. अन्वीला आईनं पेरू कट करून दिला आहे, ती पेरू खात आहे बघा. पेरू कसं आहे बाळ? पेरू कसा आहे? ए सांग की पेरू कसा आहे?
छान आहे,
छान आहे,
छान आहे, छान आहे.
बघू शकता आज दुसरा दिवस आहे. आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे. त्यानिमित्त काल जे उपवासाचं साहित्य आणलं होतं ते काढलेलं आहे. आता उपवासाचे साबुदाणा आणि केळी वेफर्स खात आहे मी. खाऊन झाल्यावर मस्तपैकी गरमागरम चहा घेणार. बघू शकता इथं मस्तपैकी गरमागरम आल्याचा चहा केलेला आहे. आता मी चहा घेऊन पिऊन घेते. इथं गुरुवार आहे, त्यामुळे गुरुवारीच्या दिवशीच मी फक्त चहा पिते. एरवी जर मूड असला तर पिते. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.